हिंगोली हिंगोली लोकसभा मतदारसंघ. हिंगोलीमधून यावेळेस मतदारांनी नागेश बाबूराव आष्टीकर यांना बहुमताने निवडून दिलेले आहे, कारण त्यांचा एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी विजय झालेला आहे. नागेश बाबूराव आष्टीकर यांना चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस मतं मिळाली, तर त्यांचे विरुद्ध बाबूराव कदम कोहाळीकर यांना तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस मतं मिळाली. म्हणजे एक लाख दीड लाखाच्या फरकाने हे नागेश बापूराव आष्टीकर हे लोकप्रिय आमदार, लोकप्रिय खासदार निवडून आलेले आहेत. नागेश बाबूराव आष्टीकर यांचं वय सदो सत्तेचाळीस असून B Com arts commerce college येथून, हदगाव येथून त्यांनी बी कॉमचं शिक्षण घेतलं आणि दोन हजार तेराला ते शिवसेना प्रमुख हदगावचे, हदगाव तालुक्याचे होते. त्यानंतर दोन हजार नऊला हदगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पण होते ते दोन हजार नऊला. दोन हजार पंधराला त्यांनी दत्त शेतकरी विकास पॅनेल हदगाव विकास सोसायटी सेवा सहकारी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीमध्ये निवडून आणलं होतं आणि दोन हजार चौदाला महाराष्ट्र विधानसभेवर ते हदगाव हिमायतनगर हदगाव हिमायतनगर विधानसभेवरून निवडून गेले. त्यानंतर दोन हजार पंधराला ते नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक झाले होते आणि त्यानंतर शिवसेनाचे जिल्हा प्रमुख नांदेडचे अशी विविध पदं त्यांनी भूषवली होती आणि आता ते लोकसभेचे खासदार झालेले आहेत आणि लोकांनी त्यांना लाखावर मतांनी निवडून दिले आहे. आता त्यांचा व्यवसाय शेती असून वडील बापूराव शिवराम आष्टीकर हे आणि पत्नी समाजकार्य व गृहिणी यामध्ये असतात. अठरा या हिंगोली मतदारसंघामध्ये अठराशे तीन मध्ये टिपू सुलतान आणि मराठे तसंच अठराशे सत्तावन्न ला नागपूरकर आणि भोसले यांच्यात मोठ्या लढाया झाल्या होत्या. हिंगोलीत पलटण रिसाला, तोफखाना, पेन्शनपुरा, सदर बाजार असे भाग आजही ऐतिहासिक असे भाग आहेतच.
या मतदारसंघामध्ये साधारण बासष्ट ते मतदान झालं होतं आणि या मतदारसंघामध्ये विधानसभेचे जे आमदार होते ते उमरखेड, यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील नामदेव ससाने, किनवट हे नांदेड जिल्ह्यातील भीमराव केराम, हदगाव हे नांदेड जिल्ह्यातील माधवराव निवृत्तीराव पवार, बसमत ही हिंगोली जिल्ह्यातले चंद्रकांत नवघरे, कळमनुरीचे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी संतोष बांगर आणि हिंगोली हिंगोलीचेच तानाजी मुटकुळे हे आमदार होते. त्यानंतर या मतदारसंघामध्ये एकोणीसशे सत्याहत्तरला चंद्रकांत रामकृष्ण पाटील, ऐंशी आणि एकोणनव्वदला उत्तम राठोड, एक्क्याण्णवला विलासराव गुंडेवार, शहाण्णवला शिवाजीराव माने हे खासदार, अठ्ठ्याण्णवला सूर्यकांता पाटील या लोकसभेवर या मतदारसंघातून निवडून गेले. नव्याण्णवला शिवाजीराव माने हे खासदार झाले. दोन हजार चारला सूर्यकांता पाटील या परत निवडून आल्या. दोन हजार नऊला सुभाष वानखेडे हे खासदार झाले. दोन हजार चौदाला राजीव सातव हे खासदार झाले आणि दोन हजार एकोणीसला हेमंत पाटील हे खासदार झाले. यावेळेस हेमंत पाटील यांना तिकीट मिळालेलं नव्हतं. तर या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर पर्यटन आहे, शेतमालाचे भाव, वैयक्तिक लाभाच्या योजना या राबवण्यासाठी आता विविध प्रकारचे प्रयत्न या नागेश बाबूराव आष्टीकर यांना करावे लागणार आहेत. इथं विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, त्यानंतर शेतकऱ्यांना खतं मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचं बी बियाणं मिळालं पाहिजे, तर अशा पद्धतीचे जे कायदे किंवा प्रस्ताव हे लोकसभेत मांडण्यासाठी एक चांगला अनुभवी आणि एक चांगल्या पद्धतीचे भाषण करून आपले प्रस्ताव मंजूर करून घेण्या इतपत चांगल्या पद्धतीचा खासदार म्हणून यांची एक परिचय आहे. आणि यांनी मंत्रिपदी काम केल्यामुळं किंवा एक विविध पद्धतीचे संबंध असल्यामुळं विविध प्र पद्धतीचे, त्यामुळे त्यांना विविध प्रश्नाची शेतकऱ्यांच्या जाण आहे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी हे नागेश बाबूराव आष्टीकर हे सदोदित प्रयत्न करतील अशी आपणास आशा आहे. आता यांचा जो परिचय दिला, हे दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस पर्यंत एक खासदार राहणार आहे, म्हणजे दोन हजार एकोणीसशे तीस. तर तेवढ्या वेळामध्ये लोकांचे जे प्रश्न किंवा जीवनमान उंचवण्यासाठी जे प्रयत्न आहेत ते एक खासदार करणार आहेत. आणि लोकांचं पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, रस मतदारसंघातील एक रस्त्यांचा प्रश्न, पाणी पुरवठ्यांचा किंवा इतर विविध प्रकारचे वैयक्तिक लाभाच्या योजनाचा प्रश्न, तर हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी हे नागेश बाबूराव आष्टीकर हे सतत प्रयत्नशील राहतील अशी एक सर्वसामान्य जनतेची आशा आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतीलच. आमचं हे A T M new world A T M new world हे चॅनल संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात, विशेषतः महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि हे चॅनल बघून लोक सबस्क्राईब करतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ, हे चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघून शेअर करा आपल्या मित्रमंडळींना, कारण या चॅनलच्या माध्यमातून आम्ही काही लोकसभेच्या खासदारांचा, भारतातील लोकसभेच्या खासदारांचा, केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील, की जे टॅलेंटेड आहेत, जे खूप कामाचे आहेत आणि ज्यांनी चांगल्याच पद्धतीचे काम करणारे आहेत आणि जे लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी लाखाच्या वर मतांनी ज्यांनी निवडून दिलेलं आहे अशा काही लोकांना किंवा जे अटीतटीच्या निवडून अटीतटीच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत अशा सर्व लोकांचा परिचय, तसंच एकंदरीत राजकीय परिस्थिती आणि एक महत्त्वाच्या एक काही घडामोडी गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणासमोर मांडण्याचा सदोदित प्रयत्न करत आहोत. कारण एकाच ठिकाणी तुम्हाला इतक्या सर्व आमदार, खासदार किंवा एक मंत्री या सर्वांची माहिती मिळणं सहजासहजी शक्य होत नाही. कारण दैनिक जे लोक असतात ते तत्कालिक बातम्या लावून आपलं एक कर्तव्य पार पाडत असतात आणि त्या बातम्या आजच्या बात कालच्या बातम्या उद्या शिळ्या होत असतात. त्यामुळं आमचा हा जो एक चॅनल आहे हा एव्हरग्रीन चॅनल आहे आणि यामध्ये कायमस्वरूपी हे व्हिडिओ कायमस्वरूपी आपल्याला लक्षात राहतील अशा पद्धतीचे आहे आणि एक संदर्भ या व्हिडिओचा संदर्भ म्हणूनही आपण एक त्याचा उपयोग करू शकता, कारण ही माहिती अत्यंत महत् प्रयासाने खूप त्यामध्ये प्रयास करून आम्ही मिळवत असतो आणि ही माहिती मिळवल्यानंतर आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आमचा जो प्रयत्न आहे तो अनेक लोकांनी स्तुत्य व चॅनलला सबस्क्राईब व शेअर करून चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करत आहात असे सांगितलेले आहे. आता आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून व चॅनल बघून चॅनल चॅनलला जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळासमोर पर्यंत सबस्क्राईब व शेअर करून एक या चॅनलचं एक लौकिक किंवा एक कीर्ती म्हणू आपण ती सदोदित वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहोत. आपणास एक चांगल्या चांगल्या प पद्धतीचं जे कंटेंट आहे ते देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि की जे कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहील, आपल्याला वेळोवेळी उपयोगी पडेल अशा पद्धतीचे जे यामध्ये विषय असतात ते आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. तर या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण लाखोच्या संख्येने लोक हे चॅनल बघत असतात. सबस्क्राईब करा आणि शेअर करा.